नमस्कार, आपण पाहतात Mandal News. अमरावती जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतीसाठी उमेदवारी अर्जाचा सोमवारी अखेरचा दिवस होता आणि अक्षरशः अर्जाचा पाऊसच पडला. दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी एकशे सत्तावीस तर सदस्य पदांसाठी तब्बल अठराशे एकवीस अर्ज दाखल झाले आहे. राजकारणातही मोठा खळबळ जंजाळ आणि सर्वच पक्षांमध्ये बंडखोरीचे उधाण दिसत असल्यामुळे प्रत्येक पक्षात जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. पाहूया याविषयीचा हा स्पेशल वृत्तांत. जिल्ह्यात दहा नगर परिषद व दोन नगरपंचायतीमध्ये अर्ज दाखल करण्याच्या अखेरीच्या दिवशी म्हणजेच सोमवारी सर्व ठिकाणी उमेदवारी अर्जाचा अक्षरशः पाऊस पडला. दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी एकशे सत्तावीस अर्ज तर सदस्य पदांकरिता एक हजार आठशे एकवीस उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. शिवाय राजकारणात देखील मोठी उलथापालट झाल्याने सर्वच पक्षांना बंडखोरीने ग्रासले आहे. जिल्ह्यात उमेदवारी अर्जासाठी सर्वच पालिकांमध्ये धुमशान राहिली असली तरी अचलपूर नगर परिषदेत सर्वाधिक उमेदवारी अर्जाची गर्दी राहिली आहे. अवर्ग नगर परिषद असलेल्या या नगर परिषदेवर ताबा मिळवण्यासाठी सर्वच पक्ष पुढे सरसावले आहे. सदस्यपदांसाठी तर अर्जाचा चक्क पाऊस पडला. शेवटच्या दिवशी सर्व नगर परिषद व नगरपंचायतीमध्ये उमेदवारांची मोठी गर्दी दिसून आली. त्यामुळे अंतिम क्षणापर्यंत म्हणजेच दुपारी तीन पर्यंत उपस्थित उमेदवारांना कुठे कक्षाच्या आत घेण्यात आले तर कुठे त्यांना टोकन देण्यात आल्याची माहिती आहे. राजकीय पक्षांनी देखील अखेरच्या क्षणात नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार घोषित केले. त्यामुळे पक्षाची तिकीट न मिळालेल्या उमेदवारांनी बंड पुकारात अन्य राजकीय पक्षाशी घरठाव केला तर काहींनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केल्याने राजकारण चांगलेच तापले आहे. दरम्यान मंगळवार रोजी उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे. यामध्ये कोणते अर्ज बाद होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्य निवडणूक आयोगाने यावेळी रविवारी या सुट्टीच्या दिवशी उमेदवारी अर्ज सादर करण्याची मुभा दिली होती. त्यामुळे अखेरच्या दिवशी म्हणजेच सोमवारी यंत्रणेवर ताण कमी झाला. ऑनलाईन सोबतच ऑफलाईन अर्जाची मुभा असल्याने इच्छुकांनी संगणकीय प्रणालीपेक्षा ऑफलाईन अर्ज सादर करण्यास प्राधान्य दिले. सोबतच ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर प्रिंट व आवश्यक कागदपत्रे आर ओ यांच्याकडे सादर करावी लागत असल्याने या गर्दीमध्ये भर पडल्याचे दिसून आले. बहुतेक नगर परिषदांमध्ये उमेदवारी अर्ज सादर करताना प्रशासनाने नियोजन ठिसाळ असल्याने मंदगती राहिली. त्यामुळे उमेदवारांना बराच वेळ ताटकळत बसावे लागले. याशिवाय रात्री दहा पर्यंत जिल्हा प्रशासनाच्या सह आयुक्त कार्यालयात उमेदवारी अर्जाची अंतिम संख्या निश्चित नव्हती. त्यामुळे माध्यम प्रतिनिधींना देखील अनेक अडचणी निर्माण झाल्या.
जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतीची निवडणूक तापणार आहे. भाजप व उद्धव सेनेच्या आमदारांनी यंदा आप्तस्वयिकांना उमेदवारी मिळवून देण्यात धन्यता मानली आहे. नगराध्यक्षपद घरातच ठेवण्याची ही छुपी खेळी करण्यात आल्याने निष्ठावंत आणि इच्छुक कार्यकर्त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झाल्याची भावना अनेकांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर व्यक्त केली आहे. आमदारपदानंतर नगराध्यक्षपदही घरात येते की झटका बसते हे तीन डिसेंबर रोजीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. जाहीर झालेल्या यादीनुसार दर्यापूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी भाजपने नलिनी भारसाकडे यांना उमेदवारी दिली आहे. नलिनी या अकोटचे आमदार प्रकाश भारसाकडे यांच्या पत्नी आहेत. तर दर्यापूर मतदारसंघाचे उद्धव सेनेचे आमदार गजानन लवटे यांनी पुत्र यश लवटे यांच्यासाठी अंजनगाव सुर्जी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी खेचून आणली आहे. तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या बहीण अर्चना रोढे अडसड यांना धामणगाव नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी भाजपने उमेदवारी दिली आहे. एकंदरीत आमदार त्यांनी आप्तस्वयिकांनाच सत्तास्थानी बसवण्याचा चंग बांधल्याचे उमेदवारांच्या यादीवरून दिसून येते. उमेदवारी न मिळाल्याने निष्ठावंतांमध्ये खदखद दिसून येत आहे. तीन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहे. कधीतरी सत्तास्थानी असू हे अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचे स्वप्न असते. मात्र भाजप आणि शिवसेना उबाठा गटाने आमदारांच्या घरातच तिकीट दिल्याने अनेकांना प्रचंड नाराजी दर्शविली. भाजपात उपरांनी उमेदवारी दिल्यामुळे सुद्धा निष्ठावंत नाराज झाले आहेत. परिणामी आमदारांना सर्व काही तर कार्यकर्त्यांनी केवळ चादरी सतरंजा उचलायच्या का, अशी प्रतिक्रिया दर्यापूर नगरपरिषद नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. त्यामुळे यंदा नगराध्यक्ष पदावरून भाजप आणि काँग्रेस यांच्यात जोरदार लढत होण्याचे संकेत आहे. त्यातही भाजपच्या नलिनी प्रकाश भारसाकडे आणि मंदाकिनी सुधाकर भारसाकडे या दोघींमध्ये चुरस होणार आहे. तसेही नलिनी आणि मंदाकिनी या नात्यात एकमेकांच्या जाऊ लागतात. परिणामी ही लढत जाऊ विरुद्ध जाऊ अशी रंगणार आहे. या लढतीतून काँग्रेस विरुद्ध भाजप असे चित्र रंगणार आहे.